नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. आपल्या फार्मसी क्षेत्रामध्ये Drug Inspector अर्थात औषध निरीक्षक या पदासाठी ज्या काही शेड्यूल सीमध्ये अठरा महिन्यांच्या अनुभवाची अट होती ड्रग इन्स्पेक्टर होण्यासाठी, ती अखेरीस रद्द झालेली आहे. गॅझेटमध्ये पब्लिश झालेला आहे. सेवा प्रवेश नियम बदललेला आहे. रिक्रुटमेंट रूल जो आहे तो बदललेला आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. लक्षात घ्या, दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस Drug Inspector औषध निरीक्षक पदासाठी जाहिरात आलेली होती, मात्र त्यामध्ये हे जे काही शेड्यूल सीमध्ये अठरा महिन्यांचा अनुभव असणं गरजेचं होतं. त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन उभं राहिलं गेलं. बरेच विद्यार्थी आहेत ज्यांचं बी फार्म झालेलं असतं, शैक्षणिक पात्रता पूर्ण केलेली असते, मात्र सगळेच जण इंडस्ट्रीमध्ये जॉब करत नाहीत. बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणी जॉब करतात. अशांना मात्र ही ड्रग इन्स्पेक्टरची एक्झाम देता येत नव्हती. महाराष्ट्रभर आंदोलन उभं राहिलं. यामध्ये खास करून मला उल्लेख करावासा वाटतो तो म्हणजे फार्मासिस्ट हक्क समिती आणि त्याचे मुख्य समन्वयक माझे मित्र ऋषिकेश सपकाळ यांनी पूर्ण महाराष्ट्रभर या संदर्भात आवाज उठवला. त्यानंतर आपण देखील ट्विटरच्या माध्यमातून, ईमेलच्या माध्यमातून या संदर्भात ईमेल मोहीम राबवली होती आणि वेगवेगळ्या संघटना आहेत, त्यामध्ये एम एस सी डी असेल आणि इतर विद्यार्थ्यांच्या संघटना आहेत, सर्वांनी आपापल्या पातळीवरती प्रयत्न केले आणि अखेरीस या प्रयत्नांना यश आलेलं आहे. Drug Inspector औषध निरीक्षक पदासाठी अनुभवाची अट रद्द झाले. आपण बघूया या संदर्भातलं जे काही गॅझेट आहे ते पब्लिश झालेलं आहे. त्याची पी डी एफ आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकत आहे, ती तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. आणि औषध निरीक्षक पदासाठी लवकरच जाहिरात येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांचं बी फार्म झालेलं आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. जे काही आपल्याला या ठिकाणी शेड्यूल सी अठरा महिने एक्सपिरियन्स कंपल्सरी होता ड्रग इन्स्पेक्टरसाठी, तो अखेरीस रद्द झालेला आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. तर ही आनंदाची बातमी सर्व फार्मसीचे विद्यार्थी ज्यांचं बी फार्म पूर्ण झालेलं आहे अशांसोबत शेअर करा. आणि लवकरच आपण ऋषिकेश सपकाळ सर जे आहेत त्यांच्याकडून याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याशिवाय डी आयसाठी प्रिपरेशन कसं करायचं अशा अनेक बाबतीत आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि ही आनंदाची बातमी सर्व फार्मसीसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you.